नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आणि हे साबुदाणा बटाटा पळी पापड बघा काय मस्त फुलला आहे आणि रंग देखील एकदम पांढरा शुभ्र आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने साबुदाणा बटाटा पळी पापडची रेसिपी बघणार आहोत. असा पांढरा शुभ्र आणि जाळीदार साबुदाणा पापड बनवण्यासाठी साबुदाणा कसं भिजवायचं, त्याचसोबत पाण्याचं प्रमाण किती असावा, या छोट्या छोट्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमचे पापड देखील अगदी परफेक्ट तयार होतील. आणि एक पापड बघा तोडून दाखवला आहे, किती खुसखुशीत झालेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा पापड बनवण्यासाठी बघा मी अर्धा किलो साबुदाणा स्वच्छ धुवून रात्रभर भिजायला ठेवलं होतं. तर हे बघा आपला साबुदाणा अगदी छान भिजलेला आहे. साबुदाणा भिजवत असताना आपल्याला फक्त 1 इंच वरती पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. आणि अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल ना तर तुम्ही गरम पाणी करा आणि त्याच्यात साबुदाणा 2-3 तास भिजवला ना तरी देखील चालेल. साबुदाणा पापड बनवण्याकरिता बघा मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. नेहमी साबुदाणाचे पापड करताना आपल्याला जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. आणि हे कप आहे ना, त्या कपने मी 3 कप साबुदाणा घेतलेला होता. तर आपल्याला 1 कपसाठी 5 कप पाणी वापरायचं आहे. इथे मी 3 कपसाठी 15 कप पाणी घेतलेलं आहे. आणि पाण्याला छान उकळी आली ना तर आपल्याला पाण्यात साबुदाणा घालून घ्यायचा आहे. पाणी आपण ज्या पातेल्यात साबुदाणा भिजवलेला होता ना त्या पातेल्याने मोजून घेतला तरी चालेल. म्हणजे आपला एक पातेला साबुदाणा असेल ना त्याचं 2.5 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता बघा साबुदाणा घालून झाल्यानंतर आपल्याला तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा खाली लागू नाही याच्यासाठी सारखं ढवळत राहायचं आहे. हा साबुदाणा आपल्याला मध्यम आचेवरती साधारण 10-15 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यात 2 बटाटे खिसून घालणार आहोत. बघा बटाटा मी मोठ्या आपला खिसणी असते ना त्याच्याने खिसून घेतलेला आहे आणि 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे आपला बटाटा पाण्यात नाही घातला तर ते काळा पडतो आणि त्याच्यातला जो स्टार्च असतो ना पाण्याने धुतल्याने तो निघून जातो. बघा पाणी एकदम नितळ झालेलं आहे. आता आपण हे बटाटे साबुदाण्याच्या मिश्रणात घालून घेऊया. साबुदाणा चांगला उकळायला लागला ना तर बटाटा आपल्याला साबुदाण्यात सोडून घ्यायचा आहे आणि बटाट्यात जो काही पाणी आहे तो चांगला नितळून घालायचा आहे. आता आपण एकदा तळापासून सगळं मिक्स करून घेऊया. बटाटा घालून झाल्यानंतर आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया. इथे मी 1.5 चम्मच इतकं मीठ घातलेलं आहे. कुठल्याही वाळवणीचे पदार्थ करत असताना मिठाचं प्रमाण थोडा कमीच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 1 चम्मच जिरा पावडर घातलेला आहे, कच्चंच जिरं वापरलेलं आहे, कारण वाळवणीचे पदार्थ वाळल्यानंतर थोडीशी खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे कधी पण मीठ कमीच वापरावा. आता बघा आपला साबुदाणा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण झाकण झाकून साधारण 10 मिनटं शिजवून घेऊया. आणि साधारण 10 मिनिटांनंतर बघा आपला साबुदाणा छान शिजलेला आहे, पण अजून पण मिश्रण थोडं पातळ वाटतोय, त्यामुळे आपण थोडंसं अजून घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साधारण 2-3 मिनटं अजून आपण शिजवून घेऊया आणि बघूया आपला बटाटा शिजलेला की नाही. बघू शकता तुम्ही आपला बटाटा छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर बघा थोड्या वेळाने आपला मिश्रण परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण याच्यात चिली फ्लेक्स घालून घेऊया. मी इथे चिली फ्लेक्स वापरलेला आहे, तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा देखील वापरू शकता. गॅस बंद केल्यानंतर हे मिश्रण आपल्याला थोडा वेळ कोमट होण्याकरिता सोडून द्यायचं आहे. म्हणजे आपण गरम गरम पॉलिथिनवरती घातलं ना तर पॉलिथिन वितळू शकते. आता बघा इथे मी एक खालून बेडशीट अंथरलेली आहे आणि वरनं प्लॅस्टिकची सीट घेतलेली आहे. प्लास्टिकची सीट आपल्याला वापरण्याआधी एका सुती कापडाने पुसून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातला धूळ कचरा जो असेल ना तो निघून जाईल. आता आपण पापड करायला घेऊया. ही पापड अगदी लहान मुले देखील करू शकतात, इतक्या सोप्या पद्धतीने तयार होतात. अजिबात कुठलीही मेहनत न घेता आपले साबुदाणा पळी पापड तयार होतात. फक्त आपल्याला पळीने मिश्रण घालून घ्यायचं आहे, फिरवायची वगैरे काही गरज नाही, कारण वाळल्यानंतर हे पापड अगदी पातळ तयार होतात. आता जरी जाड दिसत असतील ना तरी वाळल्यानंतर एकदम पातळ तयार होतात. बघा मी सगळी पापड घालून घेतलेली आहे. पापड बघा मी घरातच घालून घेतलेले आहे. आज एक दिवस घरात वाळवून घेते आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हात आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. पण तुमच्याकडे जर ऊन येत नसेल ना, तुम्ही 2 दिवस घरात वाळवून घेतला ना तरी चालेल. हे पापड उन्हात वाळवून घेतले नाही तरी चालेल, कारण फॅन लावून 2 दिवसातच घरात आपले पापड वाळतात, कारण अगदी पातळ पापड आहे त्यामुळे पटकन वाळले जातात. आणि बघू शकता तुम्ही आपले छान पांढरे शुभ्र एकदम पातळ पापड तयार झालेले आहे. आपला पापड बघा काय मस्त अगदी पातळ तयार झालेले आहे, खालनं बोटंसुद्धा दिसते, इतका पातळ आपला साबुदाणा पळी पापड तयार झालेला आहे. कुठलीही मेहनत न घेता अतिशय सोप्या पद्धतीने, तुम्हाला मदतीला कोणी नसेल ना तुम्ही एकटे देखील ही पापड तयार करू शकता, इतक्या सोप्या पद्धतीने तयार होतात. आता याला आपल्याला वर्षभर साठवायचं असतं, त्यामुळे हे पापड आपल्याला कडकडीत वाळलेले असावेत. तुमच्याकडे ऊन येत नसेल ना तर अर्धा एक तास तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्याकडे ऊन येतो ना त्या ठिकाणी वाळून घेतला तरी चालेल. आता आपण थोडेसे पापड तळून बघूया. इथे मी पापड तळण्यासाठी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. पापड तळण्यासाठी आपल्याला एकदम कडकडीत तेल गरम पाहिजे, त्यामुळे एक छोटासा तुकडा घालून बघायचा. आपला तेल व्यवस्थित तापला आहे. आता आपण याच्यात पापड तळून घेऊया आणि बघू शकता तुम्ही आपला पापड काय मस्त फुललेला आहे.
आपण एकदम कडकडीत तेलात पापड तळले ना तर अगदी हलके फुलके तळले जातात. आता आपण अशाच पद्धतीने दुसरा पापड देखील तळून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही आपला पापड छान फुगत आहे, त्याचसोबत अगदी पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. जाळीसुद्धा बघा एकदम छान आलेली आहे. बघा या ठिकाणी मी पापड तळून घेतलेली आहे. अशी पांढरी शुभ्र जाळीदार पापड तयार करण्यासाठी मी सांगितलेलं पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आहे आणि आपला पापड बघा अगदी दुप्पट तिप्पट फुललेला आहे. हे साबुदाणा पळी पापड बनवताना आपण काही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्याने आपले साबुदाणा पापड अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. त्याचसोबत हे पापड करायला अगदी साधे आणि सोपे आहे. मी एवढे पापड फक्त अर्धा एक तासात बनवून तयार केलेले आहेत आणि खायलासुद्धा अगदी लहान मुलं त्याचसोबत वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा आरामात खातील इतकी खुसखुशीत तयार होतात. आपण साबुदाणा रात्रभर व्यवस्थित भिजवलेला आहे, त्यामुळे हे पापड खाताना दाताखाली अजिबात कडकडीत लागत नाही, एकदम तोंडात टाकताच विरघळतील असे खुसखुशीत आपले साबुदाणा बटाटा पळी पापड तयार झालेले आहेत. ज्या कोणी महिला गृहउद्योग करत असतील त्यांना बनवून विकायला अगदी सोयीस्कर आहे. आजची माझी ही पापड बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.